आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिकच्या सिडकोतील दोन सराफी दुकानातून सुमारे साडेतीन लाख रुपयांचे सोन्याचे दागिने खरेदी करून बंटी आणि बबलीने ऑनलाईन पेमेंटचा खोटा मेसेज दाखवून फसवणूक केल्याची घटना अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. याबाबतची माहिती अशी की उपेंद्रनगर आणि विजयनगर येथील सराफी पेढीमध्ये बिट्टू झा हा नाव बदलून आपल्या पत्नीसोबत सोन्याचे दागिने खरेदी करण्यासाठी आला. यावेळी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणाच्या सराफाकडून सुमारे साडेतीन लाख रुपये किमतीच्या सोन्याच्या दागिन्याची पसंती करत त्याचे पक्के बिल देखील संबंधित दोघा सराफाकडून घेतले. त्यानंतर त्यांनी बनावट ॲप बनवून फोनपे आणि एन I F टीद्वारे पेमेंट केल्याबाबतचा मेसेज देखील संबंधित सराफांना दाखविला आणि हे दोघे बंटी आणि बबली यांनी सोन्याचे दागिने घेऊन दुकानातून पोराबा केला. परंतु प्रत्यक्षात सोन्याचे दागिने खरेदी करून देखील त्याचे पेमेंट आपल्या खात्यात जमा झाले नसल्याचे लक्षात येताच संबंधितांनी आपली फसवणूक केल्याचे लक्षात आले. त्यानंतर सदरचा प्रकार सिडको सराफ असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना कळवल्यानंतर त्यांनी अंबड पोलीस ठाण्यात धाव घेतली. सदरचा प्रकार अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांना सांगत तक्रार अर्ज दाखल केला. याबाबतचा त-, तात्काळ तपास करून बंटी आणि बबलीला जेरबंद करण्याचे त्यांनी आश्वासन दिले. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.